अकोला जिल्ह्यातील पातूर तालुका अंतर्गत येत असलेले पोलीस स्टेशन चांदणी येथील damini पेट्रोलिंग पथक गावोगावी शाळा विद्यालयामध्ये विद्यार्थ्यांना सावध करण्यासाठी सज्ज झालेले आहेत. हल्ली मुली, लहान बालिका, महिला असो, त्यांच्यावर होणारे लैंगिक अत्याचार, शोषण फार झपाट्याने वाढत आहे. बदलापूर शाळेतील अत्याचार प्रकरण, उत्तर प्रदेश येथे 14 वर्षीय मुलीवर एका शिक्षकाचा अत्याचार, कलकत्ता येथे एका डॉक्टरावर अत्याचार करून हत्या, पंजाबमध्ये चालत्या बसमध्ये मुलीवर अत्याचार, 70 वर्षीय म्हातारा कधी अल्पवयीन मुलीवर अत्याचार करतो. अकोला जिल्ह्यातही बाळापूर येथील काजीखेड शाळेत 6 मुलीवर शिक्षक छळ करतो, तर माना पोलीस स्टेशन हद्दीत लहान मुलीवर अत्याचार होतो. हल्ली मुलगी कुठेही सुरक्षित नाही, म्हणून damini pathak चांदणीने बेधडक शाळांना सावध व भेट देणे सुरू केले आहे. वर्ग पहिली ते 12वीच्या विद्यार्थ्यांना अत्याचारापासून सावध राहण्यासाठी दामिनी पथकाचे उज्ज्वलाताई इटिवाले आणि त्यांचे सहकारी पूजाताई चौधरी यांनी प्रत्येक शाळेत भेट देऊन मुलींना सावध करीत आहेत. लहान वयातील मुलींना कोणी खायला चॉकलेट दिले तर खाऊ नये, एखाद्या व्यक्तीने एकांती बोलवले तर जाऊ नये, कोणी अंगाला गालाला स्पर्श केला तर जोरात ओरडायचे. शाळेत जर एखादा व्यक्ती भेटायला आला तर आपल्या शिक्षकांना सांगावे. तसेच 6वी 12वीच्या मुलींनी जवळून कोणत्याही व्यक्तीसोबत बोलता लांबूनच बोलावे. शाळेच्या बाहेर युवक चकरा मारून बोलावत असेल तर शिक्षकांना सांगावे. मुलगी बाहेर असता काही घटना घडली तर 112 नंबरवर फोन लावावा. असे अनेक मुद्दे 10 वर्षाचा अनुभव असलेले उज्ज्वलाताई इटिवाले यांनी चांदणी पोलीस स्टेशन हद्दीतील शाळेत भेट देऊन good touch bad touch याबद्दल माहिती दिली. विवरा, दिग्रस, खेटरी, चतारी, चांदणी, सांगोला, तुलांगा, सस्ती आदी हायस्कूल, जिल्हा परिषद शाळेमध्ये दामिनी पेट्रोलिंग पथकाने भेट देऊन जनजागृती करीत आहे. पातूर तालुका प्रतिनिधी गुलाबभाऊ अंभोरे.
ताज्या बातम्या आणि घडामोडी बघण्यासाठी महाराष्ट्र MAIL या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब नक्कीच करा.